पाच हजार एअर कंडिशन इलेक्ट्रिक व्हेकल बसेस लोकार्पण झालेलं आहे टप्प्याटप्प्याने या वेगळ्या बसेस चाफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्यांच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये पर्यावरण समोर राखण्यासाठी पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल आवश्यक आहे आणि पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक आहे अंत चांगली सेवा गाडी सुंदर आहे चांगली आहे आणि तात्र आहे प्रवाशांना अतिशय चांगलं प्रवास त्यांना करता येईल सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात सगळ्यात महत्वाचं एसटी महामंडळाची जी बसेस असतील कर्मचारी असतील आजपर्यंत कधी एस टी महामंडळ म्हटलं तर त्याच्या वाटणाऱ्या बसेस असतील किंवा पत्रे कापलेले असतील असतील अशी परिस्थिती होती आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहणी केला सर्वात एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमच्या महाराष्ट्र सरकारने एक पाच हजार एकशे पन्नास एअर कंडिशन आणि इलेक्ट्रिक व्हेकल घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्या एसट्या आहेत ते प्रवासी खरं म्हणजे एस टी हा महाराष्ट्रा जिल्हा गाव तिथे रस्ता म्हणतो गावमध्ये एस टी ही लालपरी गोर गरिबांसाठी काम करते एस टी सेवा देते आहे पण एस टीची देखील व्यवस्थित निघा निगा देखभाल राखली पाहिजे एस टी स्वच्छ असली पाहिजे धूळ असली पाहिजे त्याचा व्यवस्थित मेंटेनन्स केला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी स्टँड जे आहे एस टी डेपो आहे ते देखील स्वच्छ असले पाहिजे त्यांची रंग व्यवस्थित असले पाहिजे त्यांची डाग व्यवस्थित असली पाहिजे पब्लिक टॉयलेट या महिला भगिनी आपले पांदव यूज करतात ते पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे एस टी डेपो देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी डेपोतले दे जे ड्रायव्हर कंडक्टर आहे यांचं विश्रांतीगृह आहे जे रे रूम आहे ते देखील मी आता पाहून आलो टॉयलेट बाथरूमची देखील पाणी सुधारणा करावी लागेल मी एम डीनं सूचना केलेल्या आहेत एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं मॉडेल तयार करा आणि जे एस टी ड्रायव्हर कंडक्टर थकून भागून तिथे विश्रांती करतात त्यांना इथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे विण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे अकोळीलं गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर इथे आतमध्ये जो विश्रांतीगृह आहे त्याची स्वच्छता असली पाहिजे या सर्व मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून गर्दी आणि पूर्ण राज्यामध्ये आपण हे सगळं याच्यामध्ये पुढे त्यांची अंमलबजावणी करू कारण नुकतेच मी एम आय डी सीला उद्योग मंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील एस टी डेपोचे दे जे प्लॅटफॉर्म आहे एक खड्डे असतात डेपोमध्ये ते नसावेत म्हणून सहाशे कोटी रुपये अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे विजिट केले पाहिजेत फक्त का कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामध्ये अमूला अग्र बदल कसा होईल कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे सुंदर एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन गोष्टी महामंडळाची बातमी होत आपण सगळी विचार एवढंच नाही हे सर केलं गेलं नाही अधिकाऱ्यांनी देखील धारेवर घेतलं तुम्हाला घरी बसावं लागलं असं करत असत अधिकाऱ्यांचं काम काय अधिकाऱ्यांचं काम आहे की योग्य प्रकारे या सगळ्यांना सेवा सुविधा देणं आणि अधिकाऱ्यांनी काम केलं तर सन्मान करून अधिकाऱ्याने काम सुतारपणा केलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि म्हणून मी स्वतः या ठिकाणी पाहणी केली आपण म्हणालात की एक ग्रासरूटचं मी कार्य करता आहे मी पण जमिनीवरचा कार्य आहे आणि जमिनीचा आणि माझं ना घट्ट आहे त्यामुळे मुख्यमंत्री असलो तरीसुद्धा या ज्या सेवा सुविधा या कर्मचाऱ्यांना मिळाल्या पाहिजे शेवटी माणसं आपले भावबंद आहेत आपलाच हा परिवार आहे म्हणून मी स्वतः वैयक्तिक याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे मला अपेक्षित आहे याच्यामध्ये चांगले सुधारणा